नितेश राणे यांनी पोलीस माझं काही वाकडं करू शकणार नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय, तुम्ही कार्यक्रम करा, तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमची असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. माळशिरसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या हिंदू आक्रोश मोर्चात राणे बोलत होते. राणे यांच्या वक्तव्याचा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चांगला समाचार घेतला. आज वडेट्टीवार चंद्रपुरात आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. सरकारनं अधिसूचना काढल्यानं मराठे युद्धात जिंकले खरे, परंतु तहात हरले अशी टीका होत असताना आता मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय. मनोज जरांगेंनी मराठ्यांनी टेन्शन फ्री राहण्याचं आवाहन केलं. समाजासाठी अडचणी यायला लागल्या, उभा तर मी तयार आहे, मी पुन्हा आझाद मैदानाला एकटा बसलो तरी माझा करोडोंचा मराठा समाज आहे, काहीही गरज नाही काळजी करण्याची, मराठे जिंकून आले आहेत, कायदा झाला, डोका आहे का, गोरगरीब मराठ्यांसाठी सगळे सोयऱ्यांचा कायदा झालाय, तुम्हाला विचारलं नसेल म्हणून तुम्हाला दुःख होत असेल, त्यांचा तो धंदा आहे, कोणाचं चांगलं होत असेल तर त्यांच्या अन्नात माती कालवायची, मात्र त्या कायद्याला काही होणार नाही, त्याची राजपत्रित अधिसूचना निघालेली आहे, हरकती घेतील पण मराठ्यांची नियत चांगली आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकलाय. या चौकशीनंतर कोणी खोटं किंवा चुकीचे आरोप केले तर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही रोहित पवार यांनी दिला होता. या इशाऱ्यानंतर रोहित पवार यांनी गुलाबराव पाटील यांच्या विरोधात कोर्टात जाण्याचा निर्णय घेण्यात आला. आज पुणे न्यायालयात रोहित पवार यांच्याकडून गुलाबराव पाटील यांच्या विरोधात 100 कोटींचा दावा दाखल करण्यात आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मराठी लोकांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी कायम आग्रही असतात. नुकतीच केंद्र सरकारनं रेल्वे भरती जाहीर केली आहे. अनेक पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. यात जास्तीत जास्त मराठी तरुण तरुणींना जागा मिळाव्यात यासाठी राज ठाकरे यांनी एक्स अकाउंटवरून पोस्ट करत मनसैनिकांना आवाहन केलंय. मराठी तरुण तरुणींना नोकरी मिळवून देण्यासाठी तत्पर रहा असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर कुणाचेच नाहीत, काँग्रेसचेही लोक त्यांनी सोबत घेत नाहीत, आंबेडकरांची भूमिका ते स्वतःच मांडतील असा टोला मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लगावला. आज सोमवारी सुधीर मुनगंटीवार नाशिक दौऱ्यावर होते. त्यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. तसंच छगन भुजबळांच्या भूमिकेबाबत म्हणाले की ओबीसींसाठी न्याय मागण्यासाठी तेच सांगत आहेत, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू असं सुधीर मुनगंटीवार यांनी वक्तव्य केलं आहे.